एक आवरी रिस्क घेतलेली, माझ्यावर केस होती.
हा.
ती केस असून मी अक्षराच्या ते गाण्याचा शूट केलं मी.
हा का?
पोलिसांचा गाडी आली, पळालेलो ना गाडी डायरेक्ट.
झाल्यापासून लोक बोलतात लग्न झाला बदलला, असा काही विषय नाही ना?
काही नाही, अलगूच गाणी टाकतं, तुम्हाला माहिती नाही.
हा.
यार.
करता पोलिसांची गाडी आली.
हा, मला वाटलं माझी टीप दिली कोणतरी.
अच्छा.
हा, तर मी डायरेक्ट जाऊन गाडी बसलो.
आणि ते-
अरे, लोकांना मोबाईल याची बारीक बरं, याला आगी धरली का?
ठीक आहे काकून.
हाय, ते मी आणले तिने, बोलतो वेट कमी होत.
तुझे
वेट कमी होत असता तुम्ही अशा प्लेट घेऊन हॉटेलमध्ये स्नॅप नाही इंस्टाला टाकतील ना, ती बक्का बक्का खाते.
बक्का बक्का खाते, ही गोष्ट खरी आहे. हे शेतकरी घरात त्याच्या सई गावात दिवाले जन्माला. चार ते पाच वाजलेले आम्हाला मॉर्निंगचे आणि त्यानंतर
हो, आणि आता माझ्या फक्त गाण्यामध्ये मॅक्स भाई नाही, मी पुढच्या वर्षी मॅक्सला घेणार आहे.
नाही, नक्की नक्की काहीतरी करू आपण.
हा भेटणार पण आला.
नक्की नक्की काहीतरी करू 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 करू.
एक नंबर आहे मॅक्स. मी बरोबर बोललो मग असा.
ठीक. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला असं वाटतं का नारळी पौर्णिमाचा शूट आहे का आगरी कोळी मिनी शूट केलेला आहे ते काय, असं काहीच नाही आहे. आज आपला येणार आहे म्हणजेच ज्याच्यासाठी आपण वर्षानुवर्ष मागणी करतोय, नवी मुंबईचे विमानतळाला म्हणजेच दिबा पाटलांचं नाव व्हायलाच पाहिजे, याच्यावरती एक गाणी काढतोय आणि गणपती बाप्पा स्पेशल हा गाणी आहे. शूट असणार आहे आपल्या पनवेलमध्ये आणि त्या शूटमध्ये कोण कोण असणार आहे, काय काय असणार सर्व तुम्हाला समजणार आहे. खूप मजा येणार आहे आणि गाणी एवढं छान झालेलं आहे ना, तुम्ही गाणी बघितलेलं असेल तर जाऊन लिंकला बघा, खूप मजा आलेली आहे गाण्याचं शूट करताना. सुरुवात झालेली आहे, कॉस्ट्यूम रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला प्रॉपर कॉस्ट्यूम दाखवतो, कारण की जेव्हा आगरी कोळी गाणी वाजतात तेव्हा भाई एअरपोर्टला नाव व्हायलाच पाहिजे आणि त्याची मागणी कितीतरी वर्ष होतेच आहे. तर त्याच्यावरतीच आपण एक ठरवलं श्याम सरांनी की एक गाणी होऊ दे, कसं गाणे होणार, काय काय शूट सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे, कोण कोण असणार ते सुद्धा मी दाखवतो तुम्हाला. एका टायमाला दोन शूट चालू आहे. साजन कालन ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती. कवा झालं एकतीस वर्ष झाली येऊन. मग विषय काय भाऊज्या, मागवला ना साजनसाठी चैन मागवला नको. <laughs> चला, या साईडला साजन का- कालन या युट्यूब चॅनलवरती गाणी येणार आहे, जो तुम्हाला बघायला भेटेल. इथे स्टोरी वगैरे सर्व रेडी आहे आणि आपला सुद्धा एक गाणी येणार आहे. तिथे असे बरीचशी मंडळी सर्व ओळखीचे शूटमध्ये कोण कोण आहे, काय काय असणार सर्व तुम्हाला दाखवतो मी. चला, अरे टेक बिक झाला का नाही? डायरेक्ट पेट पूजा,
नाही, पहिले पेट पूजा, नंतर काम.
पहिला पोटोबा नंतर विठोबा का. चला, छानसा आणि व्हेज बिर्याणी का पुलाव जे पण काय आहे, संपूर्ण टीम आहे इथं. ही आपली पूर्ण टीम आहे क्लासेसमधली सरांचेच. हे बघा, इकडं पण आहे, इथं कांचन आहे. काय स्पेशल आहे? पुलाव, बिर्याणी, पापड, लोणचा. पुलाव, फिर खाने को बुलाओ. हा, चलो चलो चलो. इथं काय आहे? अरे ए, यो यो सॅम सर, काय है? पुलाव है, फिर हमको खाने पे कभी बुलाओ.
इधर आहे, इधर आहे. चलो, इथं निशान नुसता घेतले. भाजी आहे, मटण समजून जेवू नको. हा मग ऐसा बोल, त्याचबरोबर तू निशान आवडा का ते. चला मंडळी, तुम्हाला अजून एक माणूस दाखवतो, म्हणजे या गाण्याचा जो डीओपी आहे आणि मल्टी टॅलेंट मी त्याला नेहमी बोलत असतो. आणि या साईडला आहेच आपला उमेश कोहली, म्हणजे युके प्रोडक्शन. काय बोलतो भावा?
काय बोलू बाबा, आज तीन तीन कामं वन टाइम ला करतो.
वन टाइम करतो म्हणून तर मी तुला नेहमी मल्टी टॅलेंटेड का बोलतो, रायटर, डिरेक्टर.
अरे यार, तूच समजू शकतोस, बाकीचे सर्व दुश्मन आहेत.
हा मग <laughs>
बाकी मॅक भाऊचा मेकअप भारी आहे. मॅक भाऊ खूप छान, मस्त.
नाही भाई, तो एकदम
नाही नाही छानच आहे,
काहीतरी नाद खुला, काहीतरी नवीन आहे, मस्त.
मॅच्युअर आहे भाई. कुठं काय कोणाला काय बोलायचं काय नाही, कुठं कोणाला काय हँडल करायचं आहे, तो परफेक्ट करतोय.
परफेक्ट करतं. आणि आज भाऊनी गाणी अजून एक लवकर तुम्हाला बघायला भेटणार आहे भाऊच्या चॅनलवरती गाणे.
एकच नंबर.
आपल्या चॅनलचं नाव सांग भाऊ.
सिंगर दिनेश गोष्ट आहे.
ओके ना, त्या चॅनलवरती त्याची पण शूट करता करता इथे तयारी चालू आहे, स्टोरी रायटिंग चालू आहे ना, म्हणून पूर्ण टीम आलेली आहे.
मला हेडफोन दे नको.
पाऊस असताना सुद्धा कडक आहे ना विषय,
गाणी कडक आहे भाई, पण गाणी एक नंबर आहे. गाणी ऐकलं म्हणून मी इन्स्टिट्यूट काय बोलतात त्याला,
बरोबर आहे.
अण्णाचा लुक केला आहे.
इंटरेस्टेड झालोय गाणी करण्यासाठी.
नाही ते लुकला
ओके ओके. <laughs> हा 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 तो तुम्ही टाकलेला असते.
अण्णा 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 लुक का साऊथ साऊथ साऊथ.
सही आहे, सही आहे. चला तुम्ही कंटिन्यू करा. आणि अजून एक इथं शूट चालू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे काय रे कमी का जरा,
आताच घेतला जेवायला, खाला.
हा का काय माहित काला असेल तुम्हाला नका नाही मग वेजच वेजच खायचा.
व्हेज बिर्याणी.
आमचा आमचा श्रावण डायरेक्ट दसऱ्यापर्यंत असतं, म्हणजे आम्हाला टेन्शन नाही रे. तू बी जे
दादा, तुला नंतर सरप्राईज आहे.
मला अच्छा गाव ठीक आहे सर, मला काय सरप्राईज.
पण तुझा श्रावण आहे ना, सॉरी.
हा बरोबर आहे, ठीक आहे चला. सँडीनी पण आणलेलं आहे ते जेवायला. मी जेवतो, सर्वप्रथम तुम्ही जेवून घ्या, कारण की प्रथम तुम्ही आलात. <laughs> भाजी फ्लावरचा. चलो, इथे संपूर्ण टीम आपली बसलेली आहे. चला मस्त का जेवा भाऊ, काय पाहिजे असेल नसेल तर श्याम सरांना कॉन्टॅक्ट करा, मला नाही. हा हा आणि लागला तर परत मागू नका. <laughs> भाई लोका जेवली बिवली, काय बोलणार विषय काय माहिती का, साडेचार झालेला आहे आणि जेवतात बिवतात एकदम मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगू, माझा शूट पण चालू आहे आणि एका वेगळ्या माणसाचा पण शूट चालू आहे इथं. भाई मला माहिती पण होतं, मला खोटा बोलून आलेले आहे. बघ ना, एकटी एकटी आली, मला सांगितलं असतं, मला असं बोलली पण नाही की चल मी तुला घेऊन जाते, आज तुला पॉसिबल नाही आहे. पण गपचूप पुढं निघून आली ती. आणि मी आल्याच्या नंतर बघितला तर खूप छान दिसते ती, म्हणून मी तिला काय बोललो नाही, बरं जाऊ दे. <laughs> तर हे बघा इकडं अक्षय आहे आणि असं वाटतंय की जस्ट लग्न झालेलं आहे तुझा आणि पहिला दिवस आहे घरात, नाही का? छान दिसते ना?
पहिलाच सांगते.
हा नाही, तू कपडे धुवू शकतेस. <laughs> मग आता बोलून ठेव, म्हणजे तुझा होणारा कोण नवरा विरा असेल बघणारा.
पहिल्या दिवशी नको ना, पहिल्या दिवशी पूजे हो, मस्त वाटते, खूप छान. एकदा जरा उभा राहून लुक दाखवणार का आम्हाला, आमच्या ऑडियन्सला प्लीज? बघ दाखवायचं तर आहे फक्त नखरे. हा हे बघा मस्त दिसते, एकदम छान वाटते. आणि ही साडी प्रांजलमधून आणलेली आहे, ज्वेलरी वगैरे सर्व आपल्या ताईकडून आहे. तुम्हाला माहिती आहे प्रांजल करावे आणि ठाण्यामध्ये त्यांचे दोन ब्रांचेस आहेत. तर ब्लाऊज आणि साडी, हा दिसली दिसली दिसली. अरे वाव, काय याच्यावर मोरबीर काय आहे का?
काहीतरी आहे.
मोरनी मोर आहे, मोर आहे, हा मोर आहे, पोपट का मोर आहे काहीतरी, पण छान वाटते. फोटो व्हिडिओज काढून ठेव ताईला टाकण्यासाठी नंतर दिल्याच्या.
व्हाईट याच्यावर पण नाही काढल्या ताईला पाठवायचं.
व्हिडिओज काढलेत ना
हा आहे.
मग चलो. आणि चल थोडासा आम्ही जर गणपती बाप्पांना बघतो. या साईडला गणपती बाप्पा आहेत. म्हणजेच हा जो शूट आहे ना तुम्हाला साजन कालनचा आहे. साजन आता आहेत नाही, कुठे गेले सर्व टीम, कुठे गेली? बाहेर गेले का? म्हणजे त्या साईडला पण काहीतरी स्टोरी वगैरे चालू आहे, तर तिकडे गेलेले आहेत. तर थोडंसं आपण जाऊया. चला गणपती बाप्पा मोरया. चला या साईडला ताई वगैरेचं झालंय जेवण. इथं अक्षय भाई आहे, A S M entertainment.
entertainment
खरं काही हे का ना सुषमा बिष्माचा पार्ट टू. हा मग
दादा व सगळा
करू करू लवकरच या वर्षी सुषमाचा सेकंड पार्ट घेऊन येऊ.
करू करू काहीतरी करू. सॅमी बद्दल ऐक ना, मला थोडासा जाणून घ्यायचा आहे. जेव्हा तो शूट झालेला तेव्हा तेव्हाचा हावभाव ना आताचा ह्याच्यात कसा फरक वाटतो तुला?
नाही रे, तसाच होतो.
तसाच आहे तो.
तसा आहे तसाच येतो आणि असाच पट्टा आम्हाला.
आ- आणि नाही शूट बी
पण हे बघ, एक आवरी रिस्क घेतलेली, माझ्यावर केस होती, तर ती केस असून मी अक्षराच्या ते गाण्याचा शूट केलता मी.
हा हा का?
पोलिसांचा गाडी आली, तुम्ही पळालेलो ना गाडी डायरेक्ट डायरेक्ट पळालेलो.
पलाला नव्हता बसला.
हा का?
हा,
म्हणजे शूट करता करता पोलिसांची गाडी आली.
हा, डायरेक्ट जाऊन बसलो. हा, मला वाटलं माझी टीप दिली कोणतरी.
अच्छा.
हा, तर मी डायरेक्ट जाऊन गाडीत बसलो.
आणि त्याची स्टोरी वगैरे छान झाली ते गाण्याची, म्हणजे एकदम.
मस्त झाले कॉपरेटिव्ह मान.
म्हणजे अजून बी गाणी शकताना अजून बी चालते.
नाही ते गाण्यामध्ये, तो गाण्यामध्ये जेव्हा तुम्ही केलेला गाणी तर त्या त्या तू पहिल्यापासून ठरवलं का सॅमीलाच घ्यायचा?
कौशात ठरवलेलं
म्हणजे
त्याला खरं तर मी जे पहिलेच बोललो होतो की तुला कुठला लव्ह सॉन्ग केला तर करू आपण.
बरोबर.
आणि मग तो गाणे जसा झाला तयार दया.
फक्त आमच्या बोला पुढे बोला.
थांब, बरोबर. पोलिसांची गाडी आली, झाला तुमचा गाणी बिनी. त्याच्यानंतर गाणी एवढा हिट झाला का लोकांची मागणी काय दुसरा पार्ट यायला पाहिजे.
हो
तर काय विषय आता काही काढा जरा, सव्वीस सत्तावीस येईल
दादा व.
नक्कीच नक्कीच.
हा,
नक्कीच. काय सध्या तुम्ही आराम घेता लगीन झाल्यापासून? लोक बोलतात लग्न झाला बदलला, असा काही विषय नाही ना?
अलगूच गाणी टाकते, तुम्हाला माहिती नाही.
हा <laughs>
अलगूच टाक आपण येतात.
अरे एक सोडून दोन गाड्या सेम गाड्या आणल्या.
चलो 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 चल. ए बाबा, बायकोला विसरला सांगा के लिवले टी शर्ट वर? बायकोला विचारून सांगा. आतापासूनच बायकोचा बैल, बायकोचा बैल आतापासून. <laughs> नाही काय ते काय बायकोला विचारून सांगतो. अच्छा टी शर्ट वर प्रिंट आहे. ओके ओके ओके, छान आहे. त्या साईडला पण गाण्याची शूट चालू आहे आणि तिकडे दोघं भाऊ लागलेले आहेत. इथं पण अर्धी टीम आहे, निशांत आहे तिकडे, उमेश बसलेला आहे बघा त्या साईडला. त्याची अजून एक गाण्याची स्टोरी तयार करतो. म्हणजे गाणीच गाणी काम चालू आहे आज.
ते बाबा एक टायमामध्ये दोन कामं करतात.
काम करतात ते डेंजर काम आहे त्यांचं. हा उमेशचा बायसेप दिसतोय, कानान एअरफोन टाकले, ऐकायला जातोय का नाही माहिती नाही उमेशला. नसेल जात.
शेतकरी घरात जाजई गावात दिबा आले जन्माला.
तिथून गाणी चालू झाली बघ.
समजली. दिबा आले जन्मा, दिबा आले जन राईट राईट, दिबा आले जन राईट.
निशान आपलाच पोरगा आहे, टेन्शन नाही. म्हणजे तो काय ते करेल ती पूर्व दिशा.
शंभर टक्के. घे चालू करू.
घे.
निशानबाईचा विषय हार्ड आहे.
हे शेतकरी घरात जासई गावात
दिबाले जन्माला.
समी के
अक्षूचा पोरे.
चायला
अरे लोकांना मोबाईल जमले यांची बाजू ठेवते. बरं याला आगी धरली का?
डेंजर काम रे, डेंजर काम. के रे या या के काय हाय रे? हा शॅमी या के आणली नी?
पोरी आणली लोकांना मोबाईल नाही जमले, यांनी पोरी आणली.
तेन के गुलकोंडी विकोंडी आणली की काकून?
ते हे आणली तिने. बोलतो वेट कमी होत.
तुझे
होत असता अशा प्लेट घेऊन हॉटेलमध्ये स्नॅप नाही इंस्टाला टाकती ना ती बक्का बक्का.
बक्का बक्का खाते, ही गोष्ट खरी आहे.
ही कसली कमी होणार रे?
नाही का?
पाच किलो वजन हिचं वाढ आहे.
वाढले वाढले, ती साडीन दिसून नाही तिचे वजन वाढले ना रे अक्षू. ने. चल बाबा, तुला वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. उद्दंड आयुष्य लाभो. आज तुझा वाढदिवस आहे, मला असं वाटतं आज का काल झाला असेल तेव्हाच आपण ब्लॉग टाकू. कोण तुमच्या गावातला आहे का? ओके, ते नाही का यायला पाहिजे का रे विसरला?
बंगला बदल्यापासून विसरला डायरेक्ट.
आयटम बिटम लगीन बिगीन झाला? लगीन झाला? हे चला मंडळी, बरंचसं टेक आत्मी झालेले आणि इथे भाऊ आलेला आपल्या सनी आणि प्रशांत. सनी भाऊ आलेले आहे, प्रशांत भाऊ आलेले आहेत. एकदम मस्त. नक्कीच नक्कीच.
अ, खरं सांगू, अ, मी असं हा आहे तर ना तोंडावरती बोलत, पण आता स्वभाव सर्वांपेक्षा वेगळा आहे.
नक्कीच, खूप भारी.
कधी कामापुरते कोणाला वापरत नाही.
Thank you.
काही जण खूप फक्त गाण्यामध्ये घेतलं तरच चांगला बोला, नाही घेतला तर स- रागवणारे. असं नका करू यार.
नाही नाही बरोबर नाही ती तर गोष्ट खरी आहे.
सर्व आपलेच आहेत आणि सर्वांना प्रत्येक समाजातील अ, एखादा लेडीज जेंट्स यांना सर्वांना चान्स भेटली पाहिजे.
नाही, खूप छान.
खूप मोठे नाही पण खरोखर मी सांगतो तुम्हाला, असं कोणी रागवू नका, सर्वांशी चांगले राहा आणि सर्व चांगले कामं करत राहा बस.
हा, हा. नक्की. नाही बरोबर आहे. आणि भाऊचा गाणी येणार आहे सनी संते ऑफिशियल या युट्यूब चॅनल वरती.
बरोबर ना? वाटर रस्ता दोन, वाटर रस्ता पा- दोन पार्ट टू केलाय आणि दोन गाणे केल्यात.
छान, छान, छान. आणि जसं आपण वाटेला रस्ता दोन शूट केलेला होतं, त्याला चार ते पाच वाजलेले आम्हाला मॉर्निंगचे. आणि त्यानंतर
आणि आता माझ्या फक्त गाण्यामध्ये मॅक्स भाई नाही, मी पुढच्या हा भेटला पण आला.
नाही, नक्की नक्की काहीतरी करू आपण. नक्की नक्की काहीतरी करू करू करू.
एक नंबर आहे. मॅक्स, मी बरोबर बोललो मग असा.
ही गोष्ट खरी आहे ना, गोष्ट खरी आहे. आणि ते तुझा स्वभाव तुला माहिती आहे, अं, म्हणजे मी असं कॅमेरा समोर नाही बोलत, तुझा स्वभाव काय माहिती आहे का, जे काय ते समोर आहे.
द्या द्या. समोर
आणि आम्ही तरी कधी कधी लोकांना नावाने हाक मारतो, पण भाईच्या तोंडातून नाही.
नाही सर्व ना
हा दादा मामा काका काहीतरी निघणारच,
पाहिजे ना. मॅक्स पुढच्या वर्षी यायचं गणपतीला आठवण येते अडीच दिवसाचा.
नक्की येणारच भाई.
मग तू पण हं.
जर भाऊ जर तुझ्या नागपंचमीला न सांगता येऊ शकतो आम्ही, तर गणपतीला पण येणारच नाही का?
खरोखर आज मजा आली. सा साजन भाऊचा पण गाणं येणार आहे. माझे भाऊ बंधू
मस्त. आणि त्या प्रशांत भाऊनी पण आणि आम्ही मिळून एक गाणी केलेलं आहे, अं, हंड. तो आपण आज तो तर भाई लय चाललाय, नुसत्या स्टोऱ्या पडतात आजकाल,
आजकाल किंमत आहे पैशाला. क्या बात आहे.
पाहिजे पाहिजे
किंमत आहे,
सर्वांनी
प्रत्येकाच्या
क्या बात आहे.
प्रेम द्या गाण्याला.
नक्कीच नक्कीच, खूप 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 भारी.
प्रत्येकाच्या गाण्याला न्याय पाहिजे आणि प्रत्येकाच्या गाण्याला प्रेम द्या.
लवकरच सनी संते आणि प्रशांत भोईर यांचा सुद्धा.
आणि जसं थाटामाटामध्ये तयारी भाई आजकाल जो तो वाईटच होतो, वाईटच वाईट का सनी भाऊ?
त्याला जास्त मी वाईट घालायचो म्हणून आता
<laughs> असू द्या, करून घ्या तुमचा फोटोशूट वगैरे, खूप छान. आणि हा स्पॉट पण खूप भारी बघा या साईडला ना, संपूर्ण पूर्ण इकडे तुम्हाला ना हे लोकेशन वगैरे खूप भारी दिसतं. इकडून फिल्टर वगैरे लावलेलं आहे या साईडला. इकडं आलेली टीम बसलेली आहे त्या साईडला. काय चाललंय तुमचा गप्पा गोष्टी? म्हणजे बघता का काय विषय की कोणी कुठली साडी घातली, कुठला मंगळसूत्र घातले, घंटन, यो विषय नाही ना चालले नक्की ना? नाही बरं, कोणी कसं घातले ना कसं नाही, तर बायकांचा चर्चेचा विषय होत असते ना, दुसरा काय. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, चला आरामात. आणि आता थोडंसं आपण पुढे निघूया. त्या साईडला पण आपले शूट्स काही चालू आहेत त्या साईडला. बघा तिकडे अक्षय आहे आणि बरेचसे बघा तिकडे पण अर्धी टीम वरतून आहे. त्या साईडला खाली पण शूट चालू आहे. म्हणजे एका टायमाला दोन शूट चालू आहे, एका टायमाला इकडं दोन शूट चालू आहेत. तर आपण आता त्या साईडला काय शूट चालू आहे ते सुद्धा बघूया. चलो बाय बाय, चलो सानी बाय बाय, चलो अक्षय बाय बाय, चाललो.
बाय बाय मॅक्स चालव तू आणि हा ब्लॉग टाक,
दोनशे टक्के एडिट पण नाही होणार, एडिट पण नाही.
चांगला संदेश दिला.
<laughs>
ए मला पण पाचशे.
चलो इकडे या साईडला उमेशचं काम चालू आहे, जसं तुम्हाला सांगितलं या साईडला. चलो उमेश भाई निकलते हम आराम से, thank you so much. चलो सँडी बाय, मी गणपतीनंतर तुला कॉन्टॅक्ट करेल ते चॅनलसाठी.
Bye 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 bye.
हा चलो मिलते.
टॉप लेवल लागली, टॉप लेवल.
आणि इथं काम चालू आहे, जो गाणी तुम्हाला आपल्या या युट्यूब चॅनलवर बघायला भेटणार आहे. कारण की भाई अण्णाचा रोल केला आणि उमेश कोहलींनी जिकडे जान टाकली तिकडे मान होणारच लवकरच. चलो इकडे आणि या साईडला आपली टीम चालू आहे बघा, इकडे पण आहे जो आपला दिबा पाटलांच्या नावावरती गाणी चालू आहे, त्याचा चालू आहे रिहर्सल. त्याच्यानंतर टेक वगैरे सर्व घेतील ते.